नमस्कार, मी स्वप्नील जाधव, सिद्धांत प्राईम न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आता आपण आलो आहोत प्रभाग क्रमांक पाच या ठिकाणी. आपल्या समवेत काही महिला आहेत, त्यांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. मावशी, नाव सांगा.
हं, बोला. माझं नाव विद्या त्रिवेदी, पूजन प्रेस्टीज, वार्ड क्रमांक पाचमध्ये आहे.
इकडे आतापर्यंत कोणकोणते उमेदवार आले होते?
अ, लक्ष्मण थोरात भक्ते पाटील येऊन गेले आम्हाला.
हम्म. अ, ते या ठिकाणी येऊन गेले, मग थोडक्यात ते प्रचारासाठी तुमच्याकडे आले.
हं. हो. हो हो येऊन गेले.
तर हा, तर त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी विकास कामे झालीत का?
त्यांच्या बरे भरपूर कामं झाली. रोडचं काम केलं, कॉन्क्रीटचं काम झालं आणि क लाईटीच्या वगैरे सुविधा त्यांनी केल्या.
तर लो- अं, नागरिकांच्या सुखदुःखात सहभागी होतात का?
हो, होतात, नेहमी असतात ते. लग्नविधी, दशक्रियेच्या विधीमध्ये कोणी दुःखात काय जातं जातात भेटायला आवर्जून.
मग तुम्ही लक्ष्मण भक्ते यांचं नाव आवर्जून घेताय, त्यांच्या पाठीशी तुम्ही उभ्या राहणार आहे?
हॉस्पिटल बिटल म्हटलं. हो हो. हो हो उभी राहणार.
या मावशी, मावशी नाव सांगा.
अलका शंकर रानवडे.
आता यांनी सांगितलं लक्ष्मण भक्ते यांनी विकास केलाय, ते आम्हाला अर्ध्या रात्रीला सुद्धा आवाज दिला तरी येत आहे. काय खरं आहे नक्की सांगा.
काय नाही, लाईटीचं पाण्याचं त्यांनी आमच्या सगळं नियोजन केलेलं आहे.
ते अं, निम्म्या रात्रीला तुमचा
निम्या रात्रीला आमच्यासाठी ते धावत्यात.
धावत्यात.
हां, येत्यात धावून.
मग एकंदरीत काय आहे, अं, आता अं, मंचर नगरपंचायतीची निवडणूक आहे, मग त्यांच्या पा
हां, त्यांच्या पाठीशी आम्ही उभं राहू, त्यांना सहकार्य करू.
एकंदरीतच या ठिकाणी लक्ष्मण भक्ते यांनी विकास केल्याचं मावशी यांनी सांगितलेलं आहे.
हं.